ये ला, ये ला तीन दिवसांपासून चर्चा आहे की मदत शरद पवारांची गेले तीन दिवस पूर्णपणे याच मतदारसंघात वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या का निमित्ताने मी फिरत आहे किंबहुना मुंबईलाही एक दिवस विधान परिषदेचं ज्यास मतदान होतं त्याच्या आदल्या दिवशी एक बैठक होती त्या बैठकीसाठी मान्य राज्याचे महसूल मंत्री तथा पालकमंत्री मान्य विखे साहेब यांच्याकडं जाऊन मतदारसंघातील काही कामांच्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्यानंतर मतदारसंघातच आहे मी कुठेही बाहेर या ठिकाणी कोणती भेटघाट घेतलेली नाही आणि तरी या ठिकाणी चर्चा येत आहेत या चर्चा कुठून येत आहेत काय येतात याची मला कल्पना नाही परंतु ज्यावेळेस मतदारसंघात थोडा आढावा घेतला असता या ठिकाणी असं दिसून येतं की आज या मितीला आदिवासी पट्ट्यात भात लागवड चालू आहे त्यामुळं लोक व्यस्त आहेत वारीच्या निमित्ताने अनेक मंडळी या ठिकाणी कालच्या आषाढीच्या निमित्ताने एक लोक दर्शनासाठी त्या ठिकाणी गेलेले होते मग कार्यक्रम पकडलाय तर कार्यक्रम पकडल्यानंतर आमचे जे कोणी स्थानिक समोरची जे काही विरोधक मंडळी आहेत लोक कसे जमायचे तर काहीतरी या ठिकाणी अफवा या ठिकाणी तयार करायची का साहेब प्रवेश करतात आहेत साहेब येणार आहेत आणि त्यानिमित्ताने कुठंतरी आम्ही बघतो की साहेबांचं तालुक्यातील असलेलं एक लोकांच्या मनामधलं एक सॉफ्ट कॉर्नर आणि यामुळं खऱ्या अर्थाने लोकं हातातील कामं ठेवून त्या ठिकाणी येतील आणि ती गर्दी कदाचित या ठिकाणी दिसल याकरता समोरचे जे काही आमचे तालुक्यातील जे काही विरोधक असतील ते पदाधिकारी असतील यांनी केलेली गर्दी हे त्यावरून मला थोडस संशय येतो या बाबतीतला त्यामुळे कुठेतरी मुद्दा पसरवलं जात नक्कीच शेवटी आता आपण बघतो की महिन्या दोन महिन्यात सगळ्याकडं राजकारणाच्या दृष्टिकोन पाहिला असता निवडणुकीचे वारे व्हायला सुरुवात झालेली आहे आणि हे निवडणुकीचे वारे वाहत असताना प्रत्येक पक्षाला आपापल्या मतदारसंघातील कसं त्या ठिकाणी आपलं स्थान बळकट करावं या दृष्टिकोनातून प्रत्येक पक्ष त्या ठिकाणी काम करतोय आणि हे काम करत असताना लोकांची गर्दी सभा त्यानंतर मतदारांमध्ये जाऊन चर्चा या सगळ्या गोष्टी अपेक्षित असतात आणि मग अशा वेळेस या ठिकाणी आपण बघतो की वेगवेगळ्या माध्यमातून चर्चेत राहायला पाहिजे या दृष्टिकोनातून काही मंडळी नाहकपणे चर्चा करत असतात परंतु तिकिटाच्या बाबतीत सांगायचं झालं किंवा पक्षाच्या बाबतीत सांगायचं झालं तर मला या ठिकाणी वरिष्ठ भारतीय जनता पक्षाचे नेते मान्य देवेंद्र फडणवीस साहेब असतील त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष मान्य बावनकुळे साहेब असतील यांनी आम्हाला ठाम विश्वास दिलेला आहे की या मतदारसंघावरती अन्याय होऊ देणार नाही त्याकरता आम्हाला त्या गोष्टीमध्ये त्यांच्यावरती आणि भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीवरती निश्चितपणाने आमचा सर्व विश्वास राहील का कुठेही या बाबतीतली या ठिकाणी या मतदारसंघावरती अन्याय होणार नाही आणि आम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो आम्ही भाजपामध्ये रमलो आहे भाजपा सोडून जायचं कुठेही आमचं काम नाही आहे आणि निश्चितपणाने जिथं आहोत तिथं चांगल्या पद्धतीने आहोत एवढंच सांगू इच्छितो